बाप फणस काटेरी आत मधाळ मधाळ, माय जमीन जमीन बाप आभाळ आभाळ. माय सडा सारवण तिचा पदर राखण, दृष्ट लागते बाळाला होई कासावीस मन. बाप डोळ्यात रागीट धक धक काळजात, राग डोळ्यात वरवर मऊ मऊ आत आत. माय गोधडीची उब माय लोण्यातलं तूप, बाप दिव्याचा उजेड माय आरतीची धूप. माय सावली सावली बाप मिरगाच पाणी, बाप भजन कीर्तन माय अंगाईची गाणी. बाप आधार संस्कार बाप जगण्याची झीज, माय पाऊस पाऊस बाप कड कड वीज. बाप देवाऱ्याचा देव माय देवाच्या साथीन, झाला घरात उजेड बाप नावाच्या ज्योतीन. बाप मनातले अश्रू माय सांडलेले मोती, बाप कापूस कापूस माय कापसाची वाती. माय बापा विना नाही या जगामंदी काही, देव घरात घरात नको हिंडू दिशा दाही. बाप विठ्ठल सावळा माय रखुमाई वाणी, किती वर्णावी वर्णावी माय बापाची कहाणी.